नाही असंच महायुतीमध्ये चाललेलं आहे. यानंतर बातमी आहे आघाडीची. आघाडीमधल्या जागा वाटपाचा तिढा सुद्धा अजून सुटलेला नाहीये. आपल्याकडे जशी बातमी होती, महायुतीमधल्या जागा वाटपानंतरच आघाडी त्यांच्या जागा वाटपाचा निर्णय घेणार आहे. त्यातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढण्याची भाषा करतायत. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी.
गेल्या महिन्याभरापासून काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, पण अजूनही जैसे थे परिस्थिती कायम आहे. आपल्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक आहेत. नवाब भाई, असं काय झालंय की ब्रेक थ्रू निघत नाहीये?
नाही, निवडणुका आत्ताच जाहीर झाल्यानंतर ही प्रक्रिया लवकर झाली पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे. आम्ही वाट पाहतो की काँग्रेसकडून या चर्चेसाठी निमंत्रण भेटेल आणि आमची इच्छा आहे की एकसंघ निवडणुका लढली पाहिजे. आघाडी करून आपण गेली पंधरा वर्ष सरकार चालवल्यानंतर निवडणुका पण एकसंघ लढलं पाहिजे, हे पक्षाची भूमिका आहे.
मधल्या काळात अहमद पटेल आणि प्रफुल्ल पटेल यांच्या स्तरावर चर्चा झाली आहे, पण ही चर्चा अनौपचारिक होती असं म्हटलं जात आहे. मग औपचारिक काय?
नाही, अनौपचारिक चर्चा झाली आहे ते आम्ही नाकारत नाही, पण औपचारिकरीत्या बैठकसाठी निमंत्रण आल्यानंतर, बैठक झाल्यानंतर ते निर्णय होऊ शकते, पण ते बैठकीचा मुहूर्त अजून ठरलेला नाही. पण आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर वीस तारखेपासून नोटिफिकेशन निघणार आहे. कार्यकर्त्यांची किंवा उमेदवारांची अशी इच्छा आहे की लवकरात लवकर यादी जाहीर झाली पाहिजे. जोपर्यंत या आघाडीबाबत निर्णय होत नाही, याद्या पण जाहीर करता येत नाही. त्यासाठी आम्हाला वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही.
आम्हाला वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं म्हणतानाच आघाडी तोडण्यासाठी कुठलं तरी सबब शोधली जाते का अशी शंकाही घेणारे अनेक जण आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह आशिष जाधव, आयबीएन लोकमत, मुंबई.
यानंतर बघूया रामदास आठवले.